निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नगर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार होण्याला नगर जिल्ह्यातलं नेतृत्वच महत्त्वाचं आहे ना. नगर जिल्ह्यातलं जे नेतृत्व आहे आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामुळेच, यांच्या कोत्या मनोवृत्तीमुळे आणि यांनी ज्या पद्धतीने फक्त मी आणि माझं घराणं याचं जे राजकारण आहे याच्यामुळे काँग्रेसमधून जे निष्ठावंत होते आमच्यासारखे ते सगळे काँग्रेसमधून बाहेर पडले. याला कारण काँग्रेसचा दोष नाही, दिल्लीचा दोष नाही, हा दोष आहे या महाराष्ट्रातील आणि या नगरमधील नेतृत्वाचा, की जे नेतृत्व सर्वसमावेशक नाही, जे फक्त आपण मोठं राहिलं पाहिजे आणि बाकीचं नेतृत्व तयार होऊ नये अशा प्रवृत्तीने बाळासाहेब थोरात वागत आलेत आणि त्याच्यामुळेच ही प्रकार हा जो नगरची आजची स्थिती आहे ही स्थिती आता आपल्याला बघायला मिळते.
पटोले अध्यक्ष झाल्यानंतर कुठेतरी काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद वाढले, कलह वाढले.
शिर्डीची जागा.
नाही, उलट पटोळे जे अध्यक्ष झाले ते माझं मत आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो प्रस्थापित नाही, ज्याचा साखर कारखाना नाही, ज्याचे कॉलेजेस नाही, ज्याची पाण्याची किंवा दारूची कंपनी नाही किंवा अशा प्रकारचे जे नेते आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळतात सगळे सम्राट, त्या सम्राटांव्यतिरिक्त नानाभाऊ पटोळे अध्यक्ष झाले आणि त्याचा राग या सम्राटांना आला, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे कलह वाढलेला नाही. कलह प्रस्थापितांमध्ये आहे, कारण प्रस्थापितांना दुसरं कोण आलेलं परवडत नाही. आणि
शिर्डी शिर्डी लोकसभेत तुम्ही इच्छुक होता, तुम्ही शिंदे गटात आज प्रवेश केला. हा प्रवेश जर थोडा लवकर घेतला असता तर कुठेतरी तुम्हाला लोकसभेची उमेदवारी शिंदे गटाकडून मिळाली असती.
नाही, मी शिर्डी लोकसभेसाठी उत्सुक होतो, कारण मी शिर्डीचा या नगर संगमनेर म्हणजे हा जो पूर्ण मतदारसंघ आहे, मी नगर जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. माझं गाव सावरगाव तळ इकडे संगमनेर तालुक्यातलं माझं गाव आहे. मागच्या पाच वर्षापूर्वीच्या इलेक्शनला पण मी तिकीट मागत होतो, सर्वेमध्ये मी सगळ्यात पुढे होतो, पण मी पुढे असताना बाळासाहेब थोरातांनी ती तिकीट भाऊसाहेब कांबळेंना दिली. आता भाऊसाहेब कांबळेंचा जो समाज आहे तो या संपूर्णपणे लोकसभेमध्ये तो समाज कमी प्रमाणात आहे बौद्ध समाजाच्या.
आणि बौद्ध समाजाच्या उमेदवाराला आपण तिकीट द्यायची नाही हे धोरण कदाचित काँग्रेस आणि बाळासाहेबांचं असावं, त्याच्यामुळे बौद्ध समाज असाही नाराज आहे. तर माझं तर आव्हान आहे बौद्ध समाजाला की काँग्रेस ज्या पद्धतीने वागते आणि खास करून नगरमध्ये, तर बौद्ध समाजाने काँग्रेसला मतदान संविधान वगैरे जे म्हणतायत या जोरावर न करणं हे चांगलं. कारण जो समाज आपल्याला, जी काँग्रेस आपल्या समाजाला मानत नाही, आपल्या समाजाच्या उमेदवारांना मानत नाही, आपल्या समाजाच्या उमेदवारांना पुढे जाऊ देत नाही, त्या काँग्रेसला मतं देण्यात का अधिकार आहे?
तुमचं तिकीट कापण्यामध्येही बाळासाहेब थोरातांचा सहभाग होता का, असा तुमचा आरोप आहे?
माझा स्पष्ट आरोप आहे, दोन हजार एकोणीसची तिकीट माझ्याशिवाय भाऊसाहेब कांबळे उत्कृष्ट उमेदवार त्यावेळी होऊच शकत नव्हते, कारण सर्वेच्या हिशोबाने, मी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, सर्वेमध्ये माझा मी खूप पुढे होतो आणि मला जर तिकीट दिली असती तर निवडून आलो असतो, पण बाळासाहेबांना ते मंजूर नव्हतं, त्यामुळे त्यांनी भाऊसाहेब कांबळेंना तिकीट दिली. आणि यावेळी यावेळी विचारणा करण्यात आली होती बाळासाहेबांना की बाबा आम्ही इच्छा आहे आमची, पण त्यांनी यावेळी तर डायरेक्ट ती तिकीट घेतली आणि शिवसेनेला गिफ्ट करून टाकली. म्हणजे काँग्रेसचा एका अर्थाने त्यांनी विश्वासघात केला, पण आता तेच इकडचे नेते असल्यामुळे काय बोलणार, ही परिस्थिती आहे.
ज्या ज्या बाळासाहेबांवर आपण भाष्य करत आहात ते मात्र त्यांच्या पक्षाशी एकनिष्ठ आहे. आपण जर ब बघितलं तर राजकीय इतकी उलथापालथ झाली, मात्र त्यांनी कधी पक्ष सोडलेला नाही.
नाही, एक लक्षात घ्या की आम्ही पक्षाशी पस्तीस वर्ष होतो ना, आमच्यासारख्या लोकांनी पण साम दाम दंडभेद करून सगळं पक्षासाठी दिलं हो. पक्षाच्या जोरावर आम्ही कारखाने उभारले नाहीत. आज बाळासाहेब थोरात जे बाळासाहेब थोरात आहेत ते भाऊसाहेब थोरातांमुळे ना. आमच्यासारखा तर नेता तर खालून गाळातून आम्ही वरती इथपर्यंत पोहोचलोय म्हणून तुम्ही माझी मुलाखत घेताय. बाळासाहेब थोरात जर असे वरती आले असते तर गोष्ट वेगळी. आणि बाळासाहेब थोरातांना पहिली अपक्ष निवडणूक निवडण्यासाठी पण सगळ्यात मोठा सपोर्ट त्यावेळी आर पी आयनी केला. आणि माझे वडील अरविंद रामचंद्र वाघमारे यांनी त्यावेळी संगमनेर बहुजन समाज सेवा संघाची स्थापना केली, का तर आर पी आयचा डायरेक्ट सपोर्ट घेऊन करण्याच्यासाठी. आणि आदरणीय बाळासाहेब थोरातांचे जे वडील आहेत भाऊसाहेब थोरात, त्यांचे आणि माझ्या वडिलांचे घरा घराण्याचे संबंध आहेत आणि आमचेही संबंध आहेत. आम्ही ही टीका राजकीय आहे, संबंध आहेत, पण जे जिथे ते चुकीचे वागलेले आहेत ते चुकीचे वागलेलेच आहेत. तर त्यांना पहिली निवडणूक आर पी आय आणि समाजाने निवडून आणली आणि त्याच समाजाच्या उमेदवाराला तो बौद्ध आहे आणि म्हणून जर त्याला तुम्ही तिकीट देत नसाल आणि तो जर निवडून आला तर आमच्या डोक्यावर बसेल ही भावना तुमच्या मनात असेल आणि त्याच्याप्रमाणे जर तुम्ही वागत असाल तर तुमच्यावर टीका करणं हा आमचा अधिकार आहे.